सध्या महाराष्ट्र राज्यात एकूण 47.41 लाख म्हणजे 47,41,000 शेतीपंप ग्राहक असून त्यांचा वीज वापर हा 39,247 दशलक्ष युनिट एवढा असून त्या वीज वापराची किंमत एकूण 33,046 कोटी इतकी आहे. शासनाकडनं दरवर्षी शेतीपंप ग्राहकांना 6,984 कोटी रुपये एवढी सबसिडी आणि रुपये 9,500 कोटी क्रॉस सबसिडीच्या माध्यमातून थेट मदत दिली जाते. महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या करता कृषी क्षेत्राच्या सौर ऊर्जीकरणाचा मोठा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत 9,200 मेगावॉट क्षमतेचे विकेंद्रीकृत सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. या सर्व प्रकल्पांची अंमलबजावणीसाठी कालावधी 18 महिने असून मार्च 2024 पासून ऑक्टोबर 2025 पर्यंत हे प्रकल्प पूर्ण होणार आहेत. ह्याच्याकरता जेवढी जमीन लागणार होती ती सगळी जमीन प्राजक्त सरकारकडेच उपलब्ध झाली आणि ती आपण हँडओव्हर देखील त्या ठिकाणी केली. त्याच्यामध्ये राज्यातील 46,06,000 शेतीपंप धारक हे एवढे शेतकरी हे 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत मोटार चालवतात, म्हणजे 1 हॉर्सपॉवर पासून 3, 5, 7.5 पर्यंत, आणि त्याच्यावरचे पण काही 10, 15, 20 असे आहेतच, ते सगळे 3 लाख आहेत, परंतु हे 44,06,000 आहेत. यांचा पूर्णपणे वीज माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारवर जेवढा भार शासनावर पडणार आहे.